आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओत मी आपणाला दाखवणार आहे की Smart India Hackathon 2025 या कॉम्पिटिशनसाठी जर तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर Process Flow आणि प्रॉब्लेम स्टेटमेंट्स कशी बघायचीत आणि त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये काय एक्सपेक्टेड आहे हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ मी दाखवत आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला जायचं आहे sih.gov.in या वेबसाईटला आणि येथे जाऊन तो आपण एंटर केल्यानंतर तुम्हाला दिसेल हे होम पेज. या होम पेजला तुम्ही बघू शकता की Smart India Hackathon रिलेटेड सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. ही माहिती तुम्ही बघू शकता. मी single point of contact Doctor SV. Bhaskar आपल्याशी बोलत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनचा हा Process Flow आहे, ज्याच्यामध्ये ऑगस्ट एंडपर्यंत रजिस्ट्रेशन ऑफ SPOC म्हणजे सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट, जे मी या संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगसाठी काम करत आहे, तर ते ऑलरेडी झालेलं आहे. सप्टेंबरच्या 15 सप्टेंबरपर्यंत, साधारण मिड सप्टेंबरपर्यंत आपले इंटरनल हॅकॅथॉन कंडक्ट केली जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला जे आहे कम्युनिकेशन ऑफ रिझल्ट वगैरे या सगळ्या गोष्टी ऑक्टोबरपर्यंत कळणार आहेत. तुमच्या आयडियाचं स्क्रीनिंग होणार, रिझल्ट डिक्लेअर होणार आणि शेवटी त्याचे कम्युनिकेशन झाल्यानंतर डिसेंबर 25मध्ये साधारण याची ग्रँड फिनाले होते. तर त्याच्यापूर्वी ज्या काही ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करायच्या आहेत, सर्वप्रथम तुम्ही इथे बघू शकता प्रोसेस फ्लोनंतर Themes म्हणजे स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनसाठी कोणकोणते Themes आहेत. तर इथे जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुमच्या लक्षात येईल की smart automation, fitness, heritage and culture अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज म्हणजे थीम्समध्ये हे सगळे Problem Statements जे आहेत ते डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण एक इथे बघू शकता की गाईडलाईन्समध्ये जे आयडिया PPT, तुम्ही या ठिकाणी जाऊन आयडिया PPTवर जाऊन क्लिक केलं आणि आयडिया PPT जर ओपन केली तर तुम्हाला कळेल की तुम्हाला जी आयडिया सबमिट करायची आहे तिच्यासाठीचं टेम्पलेट म्हणजे ही आयडिया PPT आहे. या टेम्पलेटमध्येच तुम्हाला तुमची आयडिया जी आहे ती प्रेझेंट करायची आहे. याच्यानंतर जो आहे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तुम्ही इथे बघू शकता की Problem Statements. तर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे आणि बऱ्याच मुलांच्या मनामध्ये याबद्दल संभ्रम आहे की प्रॉब्लेम स्टेटमेंट कोणतं घ्यायचं आणि कोणत्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवर काम करायचं. तर या ठिकाणी आपण बघू शकता या प्रॉब्लेम स्टेटमेंट्सला तुम्ही क्लिक केल्यानंतर आणि इथे जर तुम्ही बघितलं 1 ते 100 एंट्रीज जर बघितलात, टोटल यावर्षी एकूण 101 Problem Statements आलेले आहेत. त्यातले हे 100 Problem Statements आपल्यासमोर इथे दिसत आहेत.
तर या प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये आपण बघू शकता की पहिला कॉलम आहे की कोणत्या ऑर्गनायझेशनचं ते प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे, जे इथे तुम्हाला दिसतंय. त्यानंतर प्रॉब्लेम स्टेटमेंटचं टायटल, म्हणजे या प्रॉब्लेम स्टेटमेंटचं हे फक्त टायटल दिलेलं आहे, त्याची डिटेल्स तुम्ही याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कळेल. ही एडिटेबल लिंक आहे. याच्यानंतर बघू शकता की ती सॉफ्टवेअर कॅटेगरी आहे की हार्डवेअर कॅटेगरी आहे. तर याच्यामध्ये जनरली सॉफ्टवेअर कॅटेगरी ही IT, computer, electronics and computer engineering किंवा इवन मेकॅनिकलची पण मुलं जर सॉफ्टवेअरमध्ये प्रोफिशंट असतील तर आपण सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम घेऊ शकता. जेव्हा तुम्ही नंतर रजिस्ट्रेशन या SIH वेबसाईटला SPOC लॉग इनच्या थ्रू म्हणजे माझ्या लॉग इनमधून कराल, त्यावेळेला तुम्हाला प्रॉब्लेम स्टेटमेंट नंबर वगैरे या गोष्टी भरायच्या आहेत. परंतु परत एकदा मी क्लिअर करतो की ह्या गोष्टी तुम्ही न भरता ह्या मी भरणार आहे माझ्या लॉग इनमधून. त्याच्यामुळे सध्याला तुम्हाला जे काम करायचं आहे ते तुम्हाला सांगतो. एक एक्झाम्पल घेऊया आपण की low cost smart transportation solution for agri produce. समजा हा एक प्रॉब्लेम तुम्हाला वाटला की याच्यात एक्झॅक्टली करायचं काय आहे, हार्डवेअरचा प्रॉब्लेम आहे, त्याचा हा प्रॉब्लेम स्टेटमेंट नंबर आहे SIH-25003. याच्यावर जर आपण क्लिक केलं जाऊन तर तुम्हाला दिसेल इथे की प्रॉब्लेम स्टेटमेंटचं टायटल इथे दिसतंय, तेच जे आपल्याला वर आत्ता दिसलं. त्यानंतर प्रॉब्लेम स्टेटमेंट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिली आहे की याच्यात करायचं काय, त्याचं बॅकग्राऊंड पण दिलेलं आहे. त्यानंतर एक्सपेक्टेड सोल्युशन, सगळ्यात महत्त्वाचं आहे इथे एक्सपेक्टेड सोल्युशन, की तुम्हाला तो प्रॉब्लेम ॲड्रेस केल्यानंतर सोल्युशन काय द्यायचं आहे. A prototype modular panel system, म्हणजे हे सगळं त्याच्यामध्ये असलं पाहिजे, त्या सोल्युशनमध्ये, प्रपोज्ड सोल्युशनमध्ये या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. म्हणजे ह्याच्यात एक्सपेक्टेड सोल्युशनमधून तुम्हाला सगळं कळणार आहे की तुम्हाला नक्की करायचं काय आहे. अशा पद्धतीने तुम्ही डिसाईड करा कोणत्या थीममध्ये आणि कोणत्या प्रॉब्लेमवर तुम्हाला काम करायचं आहे. त्या प्रॉब्लेमचं पूर्ण डिटेल्स तुम्ही याच्यातून बघू शकता. जसं या सेकंड प्रॉब्लेम आपण इथे बघतोय, बॅकग्राऊंड वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. आणि याच्यात पण एक्सपेक्टेड सोल्युशन की तुम्हाला करायचं काय आहे, तर हे एक्सपेक्टेड सोल्युशन बघून आपण त्या पद्धतीने त्याच्यावर काम करू शकता. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा इंटरनल हॅकॅथॉन आपल्या कॉलेजमध्ये होईल, त्या इंटरनल हॅकॅथॉनमध्ये ही जी आत्ता मी तुम्हाला दाखवली आयडिया PPT, या टेम्पलेटमध्ये तुमची आयडिया तुम्हाला प्रेझेंट करायची आहे. हे झाल्याच्या नंतर पुढचं जे काम असेल ते माझं असेल, म्हणजे SPOC log इनच्या थ्रू. जसं की मी आता तुम्हाला इथे दाखवत आहे, हे आहे माझं लॉग इन, माझा ईमेल ID, माझा पासवर्ड आणि इथे मी जर कॉलेज ऑर इन्स्टिट्यूट SPOC म्हणून जर मी लॉग इन केलं तर मला हे पेज ओपन होणार आहे. याच्यात तुम्ही बघू शकता की मी इंटरनल हॅकॅथॉन झाल्याच्या नंतर इंटरनल हॅकॅथॉन डेटा या ठिकाणी अपलोड करणार आहे. हा इंटरनल हॅकॅथॉन डेटा अपलोड केल्यानंतर आणि सबमिट झाल्याच्या नंतरच टीमचं रजिस्ट्रेशन माझ्या लॉग इनच्या थ्रू सुरू होणार आहे. परत रिपीट करतो, टीमचं रजिस्ट्रेशन हे माझ्या लॉग इनच्या थ्रू होणार आहे आणि त्याच टीम्सला रजिस्टर करता येईल ज्या टीम्स इंटरनल हॅकॅथॉनमध्ये ज्युरी मेंबर्सकडून अप्रूव्ह होतील. म्हणजे थोडक्यात ज्युरी मेंबर्स ज्या टीम्सला सिलेक्ट करतील त्याच टीम्स पुढे जातील, बाकीच्या टीम्सचं रजिस्ट्रेशन होणार नाही. त्यांचा प्रवास स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनचा तिथेच संपेल. अशा पद्धतीने हा इंटरनल हॅकॅथॉनचा डेटा गेल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता की रजिस्टर्ड मेंबर्स म्हणजे टीम डिटेल्स. पहिल्यांदा असेल टीम डिटेल्स, ज्याच्यामध्ये टीमचं नाव, प्रत्येक टीमला आपलं एक नाव द्यायचं आहे, टीमचे मेंबर्सची नावं द्यायची आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, ओके, या सगळ्या गोष्टी टीम मेंबर्सला डिपार्टमेंट कॉर्डिनेटरच्या माध्यमातून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर टीम मेंबर्सची लिस्ट. आता अर्थातच ह्या सगळे या गोष्टी तेव्हाच मला पण ओपन होतील ज्यावेळेला मी इंटरनल हॅकॅथॉन डेटा पूर्ण भरेल आणि तो रिपोर्ट सबमिट झाल्याच्या नंतर ह्या गोष्टी सुरू होणार आहेत. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला सध्याला जे काम करायचं आहे ते फक्त आणि फक्त प्रॉब्लेम स्टेटमेंट घेऊन त्याच्यावर तुम्हाला काम सुरू करायचं आहे. आत्ताच्या घडीला तुम्हाला याच्यावर कोणतंही काम करायचं नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या लॉग इनमधून होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर आता बिलकुल विचार करण्याची गरज नाही. मी आता हे माझ्या लॉग इनमधून बाहेर आलो. परत एकदा फायनली सांगतो की तुम्हाला प्रॉब्लेम स्टेटमेंट कोणतं आहे त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवर काम करायचं आहे आणि आयडिया PPTच्या फॉर्ममध्येच ते भरायचं आहे. सध्याला जे इंटरनल रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यासाठी गुगल फॉर्मची लिंक ऑलरेडी सगळ्या डिपार्टमेंटच्या ग्रुप्सवर आपल्या डिपार्टमेंट कॉर्डिनेटरच्या माध्यमातून पाठवलेली आहे. तुम्ही सध्याला इंटरनल रजिस्ट्रेशन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व टीमचे मेंबर्स आणि इतर गोष्टी त्यात भरायच्या आहेत. मला आशा आहे की आपल्याला या व्हिडिओमधून स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनबद्दल जे काही डाऊट्स होते ते नक्कीच क्लिअर झाले असतील. तुम्हाला सर्वांना SIH 2025साठी शुभेच्छा. धन्यवाद.